मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर देखील कटफळच्या मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता, पूर्ण तयारीत आला आहे. बघू शकता मित्रांनो, मथुर सुद्धा आलाय.
नको पुढे जा. बस 1001 दिसतंय का? 1001.
मॉर्निंग. काय आज मैदान आपला सातारा एक्सप्रेस बलमाबर मथुर आहे, कसं वाटतंय, काय सांगा? म्हणजे खूप दिवसांना जोडी पळणार आहे ही.
भरपूर दिवसांनी. पहिल्यांदा जेव्हा आपण घाटावरती आलो होतो तेव्हा हीच गाडी पळाली होती, मथुर आणि बलमा. आता पुन्हा एकदा तेच नियोजन आहे, बघूया कशी गाडी पळते. तेव्हा तर खूप छान पळाली होती आणि आताही छानच पळेल अशी आशा आहे आपल्याला.
आजचं मैदानबद्दल काय सांगाल? कारण फाटी पण एकदम मस्त आहेत. कशी वाटतंय, कशी पळेल गाडी आज, काय सांगाल?
आजच्या आयोजकांचा नाद नाही करायचा. संपूर्ण म्हणजे आता आपण एवढ्या ठिकाणी फिरतोय शर्यतींसाठी, पण आजचं आयोजन काही वेगळंच आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन केलेलं आहे.
मथुर इकडेच होता ना?
हो, मथुर इथं बारामतीलाच होता.
नक्कीच आज नक्कीच मथुर आपला बिनजोडचा बादशाह मथुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा पळणार आहे. मला वाटतं मागच्या वर्षी म्हणजे किती दिवस
2 वर्ष आधी पळाली.
म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी मथुर घाटावर पळाला होता त्यावेळी बाईंनी सांगितलं होतं की मथुर बरोबर बलमा पळाला होता आणि त्यानंतर आज पळते. नक्कीच पब्लिकच्या मनातली जोडी आहे ही, 100% आज गुलाल करेल. हीच तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. मित्रांनो, 9222 बकासूर सुद्धा कटफळच्या मैदानात दाखल झाला. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
संकेत लावण.
छोटा बकासूर. बघा मित्रांनो, सेम बकासूरचा कॉपी दिसतोय हा. कुठून आला आपण?
सावळवरून.
कुठं? सावळ. बघू शकता मित्रांनो. कुणा बरं आहे आज? कुणा बरं आहे आज?
सरजा संघ.
सर, बरं, शुभेच्छा तुम्हाला.
सार्थक. सार्थक.
सार्थक. आणि बैलाचं नाव काय?
नाग्या.
नाग्या. कुठून आलाय?
काजळ.
कुठून?
काजळ.
काजड. किती वर्षाचा आहे? कोण नाही का माहित? बरं चालेल, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आपलं बापूराव वायाळ.
कुठून आलाय?
सोमेश्वर.
सोमेश्वर. काय बैलाचं नाव काय?
पक्षा.
पक्षा. कुणा बरं आहे आज?
आज याचा सरपंच गोरख बापू होमने.
बरं, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.